हॅलो एव्हरीवन, आज दाखवते मटण सुखा आणि मटणाचा टाम तांबडा रस्सा. तर हे मी मटणची उकड काढून घेतली आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये थोडं तेल, एक कांदा बारीक <clears throat> बारीक कट करून, त्यानंतर त्याच्यावर हळद, मटणाचे पीसेस चांगले परतले, मीठ घालून पाणी सुटलं की पाणी घालून त्याला मी चांगली उकड काढली. त्यानंतर हे वाटण मी तुम्हाला दाखवायचं विसरले, पण सांगते त्यात काय काय घातले, तुम्ही पुढे पाहू शकता. ह्या वाटणामध्ये मी घातले चार चमचे सुकं खोबरं, त्यानंतर एक कांदा मी परतून घेतला, सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडी कोथिंबीर. हे चांगलं वाटून घेतलं मिक्सरला आणि ती पेस्ट मी तेलामध्ये तीन चमचे कांदा लसूण मसाला, ती पेस्ट चांगली घालून परतून घेतली. असं तेल सुटायला पाहिजे त्या मसाल्याला. त्यानंतर तेल सुटलं कढईत, तुम्ही पाहू शकता त्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे वाटण. त्यानंतर हे पीसेस घालून त्या वाटणामध्ये खूप चांगले परतून घ्यायचे. असे सुके परतून घेतले की त्या पीसेसना सगळा हा मसाला छान लागतो आणि आतपर्यंत तुम्हाला टेस्ट येते ती, आणि असे मऊ होतात पीसेस. त्यानंतर थोडं हे चिकनचं जे पाणी, सॉरी मटनचे जे पाणी होतं ते त्यामध्ये घालायचं आहे. आणि अशा प्रकारे हे मटनचे सुकं आपण मिक्स करून थोड्या वेळ शिजवून घ्यायचं. अगदी स्लो फ्लेमवर शिजवून द्यायचं. वरून थोडी कोथिंबीर घालायची आणि अशा प्रकारे आपलं हे मटण सुकं खायला तयार झालेलं आहे. आता आपण बनवूया मटणाचा तांबडा रस्सा. हे जे पाणी उरलेलं आहे ह्यासाठी आपल्याला मसाला पाहिजे. त्यासाठी परत मी कढईत थोडंसं तेल घेतलं. सेम अशा प्रकारेच प्रोसिजर आहे. तर कढईत तेल घालून राहिलेलं अर्धं वाटण मी ठेवलं होतं ते त्यात परतलं. त्यात तीन चमचे परत कांदा लसूण मसाला घातला. चांगलं परतून झाल्यावर त्या वाटणाला पूर्ण तेल सुटायला पाहिजे. हे बघा, हे आधी मी थोडं कांदा लसूण मसाला का घालते तर नंतर कळेल, कट येतो चांगला. त्यानंतर हे वाटण घातलं मस्तपैकी, हे हलवलं सगळं, मिक्स केलं आणि हे तोपर्यंत परतलं जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. त्यानंतर हा मसाला आपल्या चिकनचं जे मटनचे जे आळणी पाणी काढले त्यामध्ये आपण मिक्स करायचं. मी मध्ये मध्ये चिकन येते कारण चिकनची पण सेम प्रोसिजर आहे. चिकन सुका आणि चिकनचा तांबडा रस्सा सेम ही मटणाची प्रोसिजर आहे. फक्त शिजवायला, मटण शिजायला थोडासा वेळ लागतो कुकरमध्ये, इतकाच फरक आहे. तर अशा प्रकारे बघा या वाटणाला तेल सुटायला पाहिजे तोपर्यंत आपण परतायचं त्याला, आणि आधी अजिबात खाली लागून द्यायचं नाही, म्हणून मी सारखं ते हलवते. यामध्ये आपण हे स्टॉक मिसळायचा आहे, म्हणजे आळणी पाणी मटणाचं यामध्ये मिसळायचं आहे. हे सगळा मसाला त्यात घातला आणि त्यानंतर चांगली उकळ उकळून काढायचं हे पाणी. एक तुम्हाला टिप सांगते, हे जेव्हा आपण रस्सा बनवतो, उकळायला ठेवतो, त्यावेळेला त्या भांड्यावर झाकण ठेवायचं नाही. त्यामुळे तुम्हाला का तर चांगला कट तेव्हाच येणार जेव्हा तुम्ही झाकण ठेवणार नाही. आणि मी जे मसाल्यात हे टाकलं होतं ना, हे बघा, मी सुहाना मसाला पण एक छोटा चमचा टाकलेला आहे, त्या ह्याचा वास मस्त येतो. आणि वाटण वाटण टाकायच्या आधी पण तेलात थोडा मी मसाला टाकला होता, तो सुद्धा हे चांगला कट येण्यासाठी, तवंग जे म्हणतो ना लोक की तांबड्या रसाला मस्त तवंग आलेला, तोच हा तवंग. त्यासाठी तेल जास्त घालावं लागत नाही, फक्त ही टीप वापरा. आणि मग वरून अशी मस्त हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. हे बघा, उकळली, चांगली उकळी आलेली आहे, मस्त उकळी दिली आहे, चांगलं उकळते की आपला तांबडा रस्सा पण खायला रेडी आहे. आणि ह्या मटण सुखा आणि मटणाचा तांबडा रस्साबरोबर ज्वारीची गरमागरम गरम भाकरी ही हवीच, त्यासाठी मी केलेली आहे. हे बघा, ह्याला कसं लाल कलर आला आहे तुम्ही पाहू शकता. हे दोन्ही मी रेडी ठेवलेलं आहे. पटकन इकडे गरम गरम भाकरी टाकलेली आहे. कांदा कापून कांदा टोमॅटोची थोडंसं दही घालून कोशिंबीर बनवली, काकडी चिरलेली आहे, लिंबू चिरलेला आहे, भात ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे इंद्रायणी तांदळाचा, रस्स्याबरोबर खूप मस्त लागतो. हे बघा, आपली भाकरी पण तयार आहे. मग असं मस्त ताट वाढलेलं आहे. मटणाचं सुकं, मटणाचा तांबडा रस्सा, कांदे टोमॅटोची कोशिंबीर, काकडी, लिंबू, भाकरी ज्वारीची आणि गरमागरम भात इंद्रायणी. या सर्वजण जेवायला. कसा वाटला तुम्हाला आजचा बेत? Thank.